प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जळगावात हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज जळगाव शहरातील जिल्हापेठ पोलीस ठाण्यात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांची व नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल बेताल वक्तव्य केले असून त्यांना तत्काळ अटक झाली पाहिजे. तसेच त्यांच्या या कृतीचा हिंदुत्ववादी संघटनांनी यावेळी निषेध व्यक्त केला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला असून त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पोलीस निरीक्षकांना यावेळी हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून तक्रार देण्यात आली. या संदर्भात शिवसेना जिल्हाप्रमुख निलेश पाटील, हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी प्रशांत जुवेकर व भारतीय जनता पार्टीच्या महिला महानगराध्यक्षा दीप्ती चिरमाडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, काय मागणीसाठी?
भारताचं आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्रांच्या बाबतीमध्ये डुक्करची अवलाद जितेंद्र आव्हाड याने जे चुकीचं वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सगळ्याच हिंदू संघटना, रामभक्त जिल्हापेठ पोलीस स्टेशनला जितेंद्र आव्हाडवर गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी जमले आहे. आम्ही जळगाव शहरवासियांच्या वतीने पूर्ण महाराष्ट्राच्या हिंदू संघटनांना आव्हान करतो की प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुका स्तरावर, प्रत्येक गावामध्ये त्या त्या ठिकाणी या डुकरावर गुन्हा दाखल त्या ठिकाणी करावा, एवढी विनंती आम्ही या ठिकाणी करतोय आणि जिल्हापेठ PIला या ठिकाणी निवेदन देतो.
एवढ्या मोठ्या पदावर असणारे जितेंद्र आव्हाड यांना रामायण खरं तर रामायण वाचायला द्यायला पाहिजे त्यांना की श्री प्रभू श्री रामचंद्र हे काय होते आणि कोणासाठी आहे, ते सर्व जनतेचे, एका समाजाचे नाही आहे कोणत्याच. तो म्हणतोय की हा बहुजन समाजाचा राम आहे, तो मांसाहार करतो, हे चुकीचं आहे, त्यांचं वक्तव्य करणं चुकीचं आहे. अशा या जितेंद्र आव्हाडाच्या म्हणजे एक तर तो डोक्याने फिरलेला असेल, नाहीतर तो मूर्ख झालेला असेल, त्याचे आम्ही पाय उतार करण्यासाठी आम्ही मागणी करतोय आणि सर्व हिंदू संघटनांनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवावा आणि त्याला पाय उतार करावा ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
आज काय केलेलं आहे तुम्ही नेमकं इथं?
आज आम्ही जिल्हापेठ पोलीस स्टेशनला त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येतोय.
दादा, काय सांगणार, या ठिकाणी आज तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी जमले?
जळगावमधील समस्त रामभक्त, एके बाजूला आपण प्रभू रामचंद्रांच्या नवीन मंदिराचा जीर्णोद्धार, कलश यात्रा, अक्षता वाटप एवढं चांगलं वातावरण असताना अशा पद्धतीने जाणीवपूर्वक, याचा बोलवता धनी कोण आहे, जाणीवपूर्वक एकामागोमाग एक राम मंदिराचा कार्यक्रम असेल किंवा प्रभू रामचंद्र असतील यांच्याविषयी धादांत खोटे आरोप, ज्याला काहीच लॉजिक नाही आहे. 14 वर्ष वनवासात राहणारा व्यक्ती शाकाहारी कसा असू शकतो? मुळात राम हा माणूस नाही आहे, तो विष्णूचा अवतार आहे. म्हणजे त्याला माणूस म्हणणं हे मुळात सगळ्या रामभक्तांचं अवमान आहे. एका बाजूला पूर्वी काँग्रेसने राम हा होता की नाही याच्याविषयी ॲफिडेव्हिट केलं, आता हे म्हणतात राम हा माणूस आहे वगैरे, तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर गुन्हा आम्ही इथे दाखल केलेला आहे. त्याचबरोबर राम मांसाहारी होता, प्रभू रामराया मांसाहारी होते, हे कुठलाही पुरावा न देता एक इलॉजिकल त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. मुळात आज म्हणजे आपण म्हणतो जंगलात राहणारे अनेक पशु पक्षी हे तिथे जंगलात राहून सुद्धा हे शाकाहारी आहेत. असं असताना तो जंगलात 14 वर्ष राहिला म्हणून मांसाहारी आणि आम्ही त्याचा आदर्श घेतो म्हणून आम्ही मटण खातो, हे अत्यंत चुकीचं आहे. याचा आम्ही सगळे रामभक्त निषेध करतो आणि त्याच्यावर सगळ्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला मुळात महाराष्ट्रामध्ये पुन्हा कुठेही वक्तव्य करण्याची संधी महाराष्ट्र सरकारने द्यायला नको, अशी पण आमची मागणी आहे. कारण राम मंदिराच्या कार्यक्रमापर्यंत अशी काहीतरी वक्तव्य करून जाती जाती तेढ निर्माण करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याची शक्यता ह्याच्या मागे आहे असं आम्हाला वाटतंय.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.